तिथं थांबा नाही, सारे डुकरं मांजरं खेकडं ही.
हं. आता
हा, लय डुकरं आहेत ते झाडात.
डुकर.
हा.
हं. वाघ नाही येत आता इथं.
हं, वाघ नाही.
काय वाघ आहे हो म्हणतात.
नाही, वाघ आहेच आहेत ना, पण पहिल्यासारखं नाही.
हां. पहिल्यासारखं नाही.
ते कुठे तर
हां.
नाही ते
डोळा काय गेला बाबा?
डोळा दगड फोडू फोडू
आता आयुष्यच गेलं. कोणची दगड फोडायचं?
आणि खडी मिसणीवर पहिलं हाताने होल घ्यायचं.
हं.
लोणावळ्याला होतो मी, सहा वर्ष काम केले.
हं. लका.
आर सी पाटला, आर सी पाटला मानकुलीला
रगीला असताना जाऊन.
हं.
खदा नाही बघा, अख्खी खदा नाही, खडी मिस नाही तिथं.
हं. हं.
आर सी पाटलाची खडी मिसणी खास आम्ही चालू केली त्या टायमाला.
हं.
त्या सालीचा आर सी पाटील आमदार झालता.
आरशी पाटील कुठला आहे?
ह्याचा अं, मानकुलीचा,
हं.
कल्याणच्या कल्याणच्या मोर भिवंडी भिवंडी भिवंडीच्या इकडच्याच बाजूला आहे बघा मानकुली.
हं. हं. आता किती जनावर आहेत?
जनावर आता सध्या नऊ आहेत आणि घरी तीन आहेत.
हं. आणि घरी कोण चारा पाण्याला?
ती काय वासर आहे, एक खाली आहे, दोन कालवडी हा, जवळ आपला हात पाय चालते तो काय करायचं मी?
हं. आणि कवर सांभाळायचे आता? कवर सांभाळायचे आता अजून? आणि काय करायचे पैसे पाण्याचं?
पैसा कुणाला आहे?
हं, मग
आई आता तुम्ही त्या बाप तुम्ही तुमच्या वडिलाला देता का पैसे?
नाही देत.
मग कलियुगच तुमचा तसा आहे.
करमणूक काय म्हणायचं आता ती.
हा.
आई आता तुकडा तुकडा कोण देईन? असं जर फिरलं तर तुम्ही तुकडे घालता का?
हां. नाही.
आम्ही मस्त ना आजच सांभाळले, पण तुम्हाला बाप सांभाळणं येत नाही ह्या कलियुगात.
हां. हां. खरं आहे. हां. बाप सांग.
म्हणजे आम्ही चाळीस माणसाचं खटलं होतं आमचं आजच
हां.
एक खाट्या.
हां.
आता नवरा बायकोचं बाप लेकाचं जमतंय का?
नाही जमत.
आहेत का एक ठिकाणी?
हां हां. नाही ना.
ते असा कलियुग. पहिलं खायला मिळत नव्हतं, पण मन शांती लय.
हां. खरं आहे तुमचं.
हं?
हं.
आता पैसा तुम्हाला भरपूर आहे, समज भरपूर आहे, पण शांतीच तुमच्या मनात नाही.
हं.
आईला कुणाला लुटावा, आपण मोठं कसं व्हावा?
खरं आहे बरं का हे.
हा?
खरं आहे.
आपल्या जितक्या
आता जर गुरं नाही सांभाळले तर खाय द्यायचं नाही का लेक?
को काय सांगावा, कलियुग चालतोय.
हा. त्याला म्हणा मी जर उद्या ह्या डोंगरात पडलो.
आ- अजून दहा बारा दिवस झाले ना आमच्या गावातलं म्हातारं मारले
कुणी?
बापा लेकानीच बापाला.
आला का?
अजून दहा बारा दिवस झाले ना, बारा तेरा दिवस. हा, त्या आठ पंधरा तिथेच दुखायला लागलं, दुखायला लागलं म्हणून घरी बसलं.
हां. हां. हं.
कसलं राव आणलं ते, आणलं त्याला, पेलं औषध आणि काय केलं नाही त्याला बघितल्यावरती काय माणूस करेल?
हं. काय केलं का? मारलं का? हो, औषध दिलं? हो. हं. काय करणार? खरं आहे.
नाही तर पहिली काय माणसं फाशा घेत होती का औषधं पित होती?
ल- दोन नव्हती घेत. नव्हती पेत. काहीच नव्हतं असं.
होतं का?
हां हां.
आता त्याच्याशिवाय तर मरणच नाही.
औषध आणि फाशाशी. ही खरं बाजार दे ऐकलं का? हां. बघ मग.
ज्ञानेश्वरी माझ्यापाशी, माझ्या वाजेची.
हां. हां.
आजा बी कीर्तनकार होता, बाप बी कीर्तनकार.
तुमचा.
हा, पण ती आम्हीच नाही.
हं,
काय करता? आम्हाला चार बहिणी आणि तिघजण भाऊ.
हं, हं,
समध्यात मोठा मीच होतो.
हं.
बाप वारला,
तुमचा.
बाकीची समधी लहान होती. मी सातवी शाळा सोडली आणि ही शेतीन गुरं करत
हं, हं. मग नोकरी नव्हती का लागत सातवीवर?
लागत होती.
आणि मग?
मस्त वाचमिलकीची नोकरी लागली होती.
हां.
ही पाहता वडीलच वारला, ही शेती बघायचं कोण?
हा, बघायचे कोणी.
ही समधी लहान.
हां. किती पोर आहेत आता?
एक,
आणि पोरी?
तीन
पोरी त्यांच्या गावाला.
पुरी. एक त्याला बारशीपाशी हे मान हे दिवा तिथे, एक वाशीला आहे.
हं. अजून? हं,
ती वाशीवाली भिवंडीला राहते का तर तिचा नवराच भिवंडीला, मी ती कामाला होतो.
हं, हं,
आमचं पहिलंच नातं होतं आजीचं.
हं,
मग ती दिली तर तिला दोन पोरी आणि एक पोरगं.
हं,
पोरीचे लग्न झाले, पोरगं राहिले. आता हिथं जी आहे बारशी पिसली, तिला दोन पोर आहेत, बारीक आहेत असं.
हं, हं. लेकाला किती पोर आहेत?
एकच आहे, एक पोरगं आणि एक पोरगीच.
एकच. पोरगा काय करतोय आता?
शेती. मस्त त्याला ह्याला तेर खेळला, ह्याची ड्युटी लागली होती शाळे शाळा मास्तरच्या वाच ह्याची.
हं, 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 हं,
त्याला नाही म्हणला मला ही पर जमत नाही.
हं. जमत नाही म्हणलं. हं,
ती शाळा ती नोकरी सोडून आलं मी भिवंडीला.
हं, हं,
भिवंडीला आला तिथं तुम्हाला सांगतो, आर सी पाटलाच्या गाडीवर एक आठच दिवस काम केलं.
हं.
नववी दिवशी तर गाडी ताब्यात दिली.
आणि निघून आला.
बार नाही त्या सा शेटनी तीन वर्ष गाडी चालवली बिन लायसनची.
हं, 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 हं,
लायसन पिसन काढून दिलं, जीप घेऊन दिली.
हं,
सात वर नऊ वर्ष जीप चालवली तिकडे.
हं, हं,
बायको सुद्धा त्याची तिकडचीच आहे.
हं. इथं राहते का आता?
हा, समधीच येतात.
कामधंदा करताय चांग. हां. चांगला आहे मग.
ते बी सातवी शिकली.
चांगला आहे मग. हे त्याला म्हणा आता बास कर की म्हणा, मला गुराखा लावायचं.
नाही का ते आपल्यालाच नाही बसलं का माणूस गेला आठ दिवस.
नाही का? हां. खरं आहे.
हा, जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चलत जा.
हं,
अजून तुम्ही आठ दिवस जास्त जगता.
खरं आहे. वय किती आहे आता?
माझं वय तरी ऐंशीच्या मोहरे गेली.
हं. ऐंशीच्या पुढं.
शरद पवारच्या आधीच दिसतात.
हा.
शरद पवारच्या आधीच दिसतात.
नाही.
हां.
शरद पवार आधी नाही.
ते राजा माणूस आपण काय.
तो मोकळा माणूस.
हा. <laughs>
आपण समज केले दगड फोडून.
हा. चालतंय, आता घेतली तुमची.